आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण उडीद, कोथिंबीर, चिंच, ढोबळी मिरची आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून नव्या उडदाची आवक सुरू झाली, परंतु सध्या उडदाचे भाव कमीच आहेत. सरकारने यंदा उडदाला सात हजार आठशे रुपये हमीभाव जाहीर केला, मात्र सध्या बाजारातील उडीद पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान मिळतोय. सरकारने आयात खुली केल्यामुळे देशातील आयातीचा ओघ वाढलेला आहे, त्यामुळे देशात उडदाचाही साठा तयार झालाय. परिणामी उडदाचे भाव दबावतच आहेत. पुढील काही दिवसांमध्ये बाजारातील उडदाची आवक वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे उडदाच्या भावावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मागील आठवडाभरात कोथिंबीरीची बाजारातील आवक कमी दिसतीये. राज्यातील भाजीपाला उत्पादक पट्ट्यातही पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. पावसाचा फटका कोथिंबीर पिकाला बसला, परिणामी बाजारातील आवक कमी आहे. शेतकरी आणि व्यापारी सांगतायत कोथिंबीरीला सध्या उठाव चांगला आहे, याचा आधार काहीसा दराला मिळाला. सध्या कोथिंबीर पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल आणि सहाशे ते आठशे रुपये शेकडा विकली जाते. पुढील काही दिवस कोथिंबीरीची बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात सध्या चिंचेची आवक कमी आहे, तर दुसरीकडे बाजारातील उठावही मर्यादित आहे. यंदा राज्यातील चिंच उत्पादनालाही फटका बसल्याचं शेतकरी सांगतात. यंदा मे महिन्यापासून पाऊस सुरू झाला. या वादळी पावसाने चिंचेचं मोठं नुकसान केलं. तसंच अनेक भागात मालाची गुणवत्ताही कमी झाली. सध्या बाजारात चिंचेला प्रति क्विंटल सरासरी दहा हजार ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. सध्या बाजारात पावसामुळे चिंचेला उठाव कमी आहे, मात्र सणांच्या काळात चिंचेला पुन्हा मागणी वाढू शकते असा अंदाज चिंच बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ढोबळी मिरचीचे दर टिकून आहेत. मागील काही महिन्यांपासून बाजारात ढोबळी मिरचीची आवक सरासरीपेक्षा कमीच दिसत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. ढोबळी मिरचीची लागवडही अनेक भागात कमी झाली, तसंच पावसाचाही फटका पिकाला बसला, त्यामुळे बाजारात आवक मर्यादित आहे. सध्या ढोबळी मिरची तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांनी विकली जाते. पुढील काही आठवडे राज्यातील बाजारात ढोबळ्या मिरचीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावातील मंदी कायम आहे. सोयाबीनला सध्या बाजारात जुन्या मालाला चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये दर मिळतोय, तर नव्या मालाचे भाव तीन हजार पाचशे रुपयांपासून सुरू झाले. नव्या मालामध्ये सध्या ओलावा पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत आहे, त्यामुळे हा भाव मिळतोय. यंदा देशात सोयाबीनची लागवड कमी झाली, तसेच पिकाचं पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसानही होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी पुढील काही काळ सोयाबीन बाजारावरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.